shri swami samarth, रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, येत्या 17 जुलै रोजी आहे आषाढी एकादशी. तिलाच देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं आणि या दिवसापासूनच चातुर्मासाचा आरंभसुद्धा होत असतो. त्याचबरोबर देवशयनीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात, त्यामुळेच या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणत असतात. आता देवशयनी एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येकजण उपवास करत असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे की एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी असे काही वृक्ष आहेत किंवा अशी काही झाडं रोपटी आहेत यांची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरासमोर देखील आणून लावायचे आहे. आणि या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्यात, आता मी तुम्हाला 2-3 झाडं यामध्ये सांगते, तर त्यातलं एक जरी झाड तुम्हाला तुमच्या घरासमोर आणून लावता आलं तर आवर्जून नक्की लावा. त्याचे खूप छान परिणाम आपल्या घरावरती होतात. साक्षात भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असतो त्या ठिकाणी लक्ष्मी आपोआप चालत येत असते. त्यामुळे ही 2-3 रोपटी जर तुम्ही तुमच्या घरासमोर आणून लावली एकादशीच्या दिवशी तर अगदी तुमचं जे दारिद्र्य आहे ते कायमचं निघून जाईल आणि लक्ष्मी मातेची कृपा सुद्धा तुमच्या कुटुंबावरती नक्कीच होईल. तर कोणती आहेत ती झाडे आणि कशा प्रकारे आपल्याला त्यांची पूजा करायची आहे किंवा लागवड करायची आहे याचीच सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये shri swami samarth रामकृष्ण हरी काहीही लिहिलात तरी चालेल. सगळ्या देवांची रूपे शेवटी एकच आहेत. आणि आपल्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे धार्मिक व्हिडिओ, Swami Samarth महाराजांचे व्हिडिओ, आपल्या marathi सणांची संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, अशी काही रोपटी आहेत किंवा अशी काही झाडं आहेत की जी आपल्या घराच्या भोवताली असतील तर ती पैसा खेचून आणत असतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, यश आणि समृद्धी सुद्धा मिळवून देत असतात. आता प्रत्येकाचा त्या गोष्टींवरती विश्वास असेल नसेल, पण ज्या लोकांचा या गोष्टींवरती विश्वास आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मंडळी, या येत्या आषाढी एकादशीला म्हणजे 17 जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी जर तुम्हाला यातील एक जरी झाड तुमच्या घरी आणून त्याची लागवड करून त्याचं पूजन करता आलं तर तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य जे आहे ते कायमचं संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी यायला ही झाडं तुम्हाला मदत करतील. तर मंडळी, कोणती आहेत ती झाडं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या अंगणामध्ये किंवा अंगणाच्या मागच्या साईडला कुठेही थोडीफार जागा असेल तर तिथे तुम्हाला केळीचं झाड आवर्जून आणून लावायचं आहे.
केळीचं झाड लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यासमोर एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तर आता केळीचं झाडच का, तर केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी केळीचं झाड आपल्या घरासमोर आणून घराच्या अंगणात आपल्याला लावायचं आहे. घराच्या साईडला कुठेही जिकडे जागा असेल तर तिकडे तुम्ही लावू शकता आणि अगदीच तुमच्या घराजवळ कुठेही जागा नसेल केळीचं झाड लावायला तर आवर्जून या दिवशी केळीच्या झाडाची पूजा विधिवत पूजा करून म्हणजे हळदी कुंकू वगैरे वाहून त्याचबरोबर त्याच्या खाली शुद्ध तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. जर तुम्हाला लागवड करता आली नाही तर किमान पूजा तरी या दिवशी करायची आहे आणि भगवान विष्णूंना मनोभावे विनंती करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही स्थिर स्थावर होऊ द्यात म्हणून. तर हे झालं पहिलं झाड की खूप दारिद्र्य पटकन घालवणारं हे केळीचं झाड आहे. बऱ्याचशा लोकांनी या अगोदर सुद्धा आपल्या घराच्या अंगणामध्ये केळीचे झाडं लावलेली आहेत आणि केळीच्या झाडामध्ये विष्णूंचा वास आहे, त्यामुळे लक्ष्मी आपोआप आपल्या घरामध्ये विष्णूंच्या मागे येत असते. त्यानंतर दुसरं झाड कोणतं आहे, तर दुसरं झाड आहे तुळशीचं रोप. तर तुळशीचं रोप हे सुद्धा विष्णूंचाच अवतार आहे आणि तुळशीमध्ये लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य आहे. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची सुद्धा तुम्हाला खूप छान अशी पूजा करून तुम्हाला तुमच्या घराजवळ जर तुळस नसेल, तुमच्या अंगणात तुळशीचं वृंदावन नसेल तर या दिवशी आवर्जून तुळशीचं रोप तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्याची छान लागवड करून त्याची सुद्धा छान पूजा करून तुळशीसमोर सुद्धा शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. याने सुद्धा तुमच्या घरातील 7 पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे ते नाहीसं होईल. आता सगळ्या ज्या या गोष्टी आहेत ह्या खूप श्रद्धेनं आणि विश्वासानं करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला पाणी घालताना आवर्जून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. जर 11 वेळा तुम्ही हा मंत्र आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणालात तर तुमच्या जे आयुष्यात कुठली संकट आहेत किंवा दारिद्र्य आहे, काही आर्थिक समस्या असतील तर त्या समस्या सुद्धा कमी व्हायला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेला दिवा लावताना किंवा तुळशी मातेची पूजा करताना 11 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला फक्त 11 वेळा म्हणायचा आहे. या मंत्राच्या केवळ जापाने तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या आर्थिक समस्या, काही दुःख किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये यश न मिळणं या समस्या या एका मंत्रामुळे नाहीशा होतात. इतकी या मंत्रामध्ये ताकद आहे. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून केळीचं झाड, तुळशी मातेचं रोपटं तुमच्या घराजवळ आणून लावा किंवा त्याची विधिवत पूजा देखील तुम्ही करू शकता. ह्या एवढ्या फक्त पूजेने म्हणजे अगदीच इतक्याशा पूजेने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. रामकृष्ण हरी.